पालिकेच्या करसंकलन विभागामध्ये कोट्यवधी रुपयाचा घोटाळा झाल्याचे उघडकीस, मात्र अनेक अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहे असा आरोप नेत्राली जगताप यांनी केला आहे. याविषयी अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या.
नमस्कार, मी नेत्राली ज्ञानेश्वर जगताप. माझा सिद्धी डिजिटल सिग्नेचर या नावाने गेले 2017पासून एक छोटासा व्यवसाय आहे. त्यामध्ये मी PAN card, Aadhaar card update आणि आधार कार्डचं ई आधार कार्ड असं सर्व सेवा मी देत होते. ह्या सेवा मी धायरी ह्या एरियामध्ये 2022मध्ये देत होते. आफ्टर कोविड मी तिथे एक छोटंसं रेंटवर दुकान घेऊन तिथे चालू केलेला होता. 2017पर्यंत, 2017 ते 22 हा माझा घरातून व्यवसाय होता ऑनलाईन. 2022मध्ये धायरी येथील टॅक्स अधिकारी मारुती झरांडे यांची आणि माझी कामानिमित्त, पॅन कार्ड अपडेशन निमित्त एक ओळख झाली होती छोटीशी. त्याच दरम्यान 2023मध्ये पेपर डिक्लरेशन 40% डिस्काउंट म्हणून अशी एक स्कीम महानगरपालिकेने डिक्लरेशन केली होती. तर त्या डिक्लरेशनमध्ये जी मी ऑनलाईन कामं करते त्याच्यामध्ये मला PT 5चे फॉर्म भरणं, PT 3चे फॉर्म भरणं, PT 3 हा 40% डिस्काउंटसाठी असलेला फॉर्म संदर्भातला विषय होता. मारुती झरांडे यांनी त्या एरियामध्ये माझी ओळख करून झाल्यानंतर त्यांच्या अंतर्गत असलेल्या लोकांची ओळख करून दिली. पर्सनली माझ्या ऑफिसवर त्या त्या लोकांना घेऊन आले. काही लोकांच्या त्यातल्या माझ्या अकाउंटला 2023पासनं पैसे आलेले आहेत. त्या आलेल्या पैशांमधनं सुरुवातीची सर्व कामे त्यांनी करून दिली. जेव्हा मोठमोठ्या एंट्र्या माझ्या अकाउंटला आल्या तेव्हा त्यांनी कामं करणं बंद केलं. त्यानंतर ते पैसे मी त्यांना ऑनलाईन ट्रान्सफर केलेले आहेत. मारुती जरांडे, सुरेश चव्हाण, हनुमंत अडागळे, आडसूळ, सकट, प्रमोद मायने आणि प्रधान असे इन्क्लुडेड अधिकारी आहेत ज्यांनी माझ्याकडे वेळोवेळी पैशांची मागणी केली. ह्या संदर्भातील माझे जे अकाउंटला लोकांचे, नागरिकांचे पैसे आलेले आहेत त्या अकाउंटचे चेक मी त्यांना सेफर साईड देऊन ठेवलेले होते ॲज अ कॉन्ट्रॅक्टसारखं, की त्या त्या एंट्रीमध्ये त्यांनी मला 2% देण्याचे कबूल केले होते. त्या 2 टक्क्यासाठी त्यांनी माझ्याकडे सिक्युरिटी म्हणून चेक मागितलेले होते. हे चेक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या संदर्भात, म्हणजे ज्या लोकांचे टॅक्स आले त्या लोकांच्या एंट्रीच्या संदर्भात अकाउंटला तिथं महानगरपालिकेच्या अकाउंटला वापरले. पण चेक वापरताना 60 रुपये रकमेची आलेली रक्कम असताना त्यांनी 100 रुपये रकमेचा चेक भरला एक्झाम्पली. तर अशा प्रकारे चेक भरल्यामुळं माझ्या खात्यामध्ये इन्सफिशियंट बॅलन्सनी ते चेक परत गेले. ते चेक परत गेल्यानंतर काही कालांतराने ह्या लोकांनी खात्यामध्ये माझी तक्रार दाखल केली की कोण XYZ व्यक्ती खात्यामध्ये चेक देऊन ते चेक बाउन्स झालेले आहेत आणि ज्या लोकांचे, नागरिकांचे चेक बाउन्सेस झाले, ज्यांच्या माझ्या अकाउंटला एंट्र्या होत्या, त्यांचे सततचे फॉलोअप मला यायला लागले. त्यानंतर मी ह्या अधिकाऱ्यांना पर्सनल लेवलला भेटून की तुम्ही ज्या लोकांचे पैसे घेतलेले आहेत ते पैसे तुम्ही त्यांना परत करा, ते लोक मला हॅरॅसमेंट करत आहेत, असं गेली 2.5 वर्ष मी समजुतीने यांच्याबरोबर काढलेली आहेत. याच्यामध्ये माननीय घालून बोलण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता.
रवी ढावरे प्रशासन अधिकारी असताना मी त्यांना तसा अर्जानुसार कळवलं होतं. गेली 5 महिने मी CP office, collector office, आयुक्त कार्यालय, महानगरपालिकेचा टॅक्स विभाग, इतर सर्व ठिकाणी अर्ज करून देखील मला कुठेही दाद मिळत नाहीये. मी वेळोवेळी याच्या फॉलोअपमध्ये आहेत. माझे त्यांना तसे सविस्तर परत परतचे रिमाइंडर देखील मी दिलेले आहेत, तरीही त्यांचं असंच म्हणणं आहे की आम्ही कारवाई करत आहोत. ह्या लोकांचे पैसे मी देण्यास बांधील आहे, ज्या लोकांचे माझ्या अकाउंटला पैसे आलेले आहेत आणि ते मी पैसे परत करण्यासही त्यांना सांगितलेलं आहे. पण जर ह्या लोकांकडनं मला पैसे आले नाही तर मी कुठल्या बेसवर त्या लोकांना पैसे परत करणार आहे? आणि असं यांना सतत सांगून हे कुठल्याही तयारीने मला दाखवत नाहीत. यांची सततची मागणी आहे की आम्हीच तुझ्यावर उलटी केस टाकू, तुझे चेक महानगरपालिकेकडे आहेत. दुसरी गोष्ट, जे चेक बाउन्सेस झालेले होते त्याचा सर्व भरणा 2024मध्ये क्लिअर केलेला आहे आणि ते चेक मला माझे परत मिळावे याची रीतसर मागणी प्रूफसहित जे भरणा झालेले आहेत त्याच्या पुराव्यासहित मी महानगरपालिकेला अजित देशमुख साहेब होते तेव्हा इन्वर्ट केलेली होती. त्या इन्वर्ट नेशनवर मला माझे चेक परत मिळालेले नाही. तदनंतर जे रवी ढावरेंकडे माझी केस आहे तर मला सुरेश चव्हाण आणि मारुती जरांडे यांच्या थ्रू असे सतत निरोप आले. जेव्हा मी केस दाखल केली तेव्हा तुला पैसे देण्यापेक्षा किंवा तुझ्याशी येऊन सेटलमेंट करण्यापेक्षा तुला मारून टाकणं आमच्यासाठी सोपं आहे. त्याचं व्हॉइस रेकॉर्ड, रीतसर आलेल्या धमकीचं व्हॉइस रेकॉर्ड माझ्याकडे आहे. जर हे प्रकरण इथे सॉर्ट आउट नाही झालं, ह्या लोकांचं निलंबन नाही झालं तर मी आपणा थ्रू ते सगळ्या मीडियासमोर लावणार आहे की त्यांनी मला कुठे कुठे किती किती रात्री वाजता बोलवलं आहे, त्याचे व्हिडिओज आहेत, त्याचे फोटो आहेत, वेगवेगळ्या प्रकारची मागणी करण्यात आलेली आहे. आत्ता आठवडाभरापासून माझ्या मागे तगादा आहे की तुझ्या जीवाला आम्ही काहीही करू शकतो. वडगाव पोलीस स्टेशनला ही तक्रार दाखल झाल्यानंतर तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला जी काही सपोर्टिव्ह लागत होती ती माहिती त्यांनी घेतलेली आहे. त्यांनी सतत दोनदा त्यांनी समजपत्र पाठवून देखील ह्यातले काही लोक हजर झाले, काही लोक हजर झालेले नाहीत. त्यांनी त्यांची कारवाई आम्ही खात्याला पाठवतो असं सांगितलं आहे. सगळीकडचे पत्र शेवटी माननीय आयुक्त साहेब अविनाश सपकाळ यांच्याकडेच येऊन थांबत आहेत. त्यांनी रवींद्र ढावरे जेव्हा मी या खात्यात इन्व्हर्ट दिलेला आहे प्रूफनिशी की ह्या लोकांनी पैसे घेतलेत आणि ह्या लोकांनी हे पैसे घेऊन हे सगळं केलेलं आहे, त्याच्या दुसऱ्या दिवशी मला वाटतं सॅटर्डे होता, फोर्थ सॅटर्डेला रवींद्र ढावरे यांची रात्री 8:30 वाजता जाहीर GR काढून बदली करण्यात आलेली आहे. साहेब, माझी परत एकदा मागणी आहे, बदली हे याच्यावरचं सोल्युशन्स नाहीये. तुम्ही या लोकांचे निलंबन करण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे, पगार गोठवण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे, यांच्या नोकऱ्या स्थगित करण्याचा अधिकार तुमच्याकडे आहे, तरी देखील तुम्ही असा कठोर निर्णय घेतलेला नाही. फक्त आम्ही चौकशी करत आहोत, बदली दिलेली आहे, त्याच्यावरची चौकशी तुम्हाला कळवण्यात येईल. 5 महिन्यात एकही महानगरपालिकेकडनं मला कुठलाही पत्रव्यवहार किंवा उत्तर आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा पुरावा म्हणजेच ऑनलाईन केलेले पैशांचे पुरावे हे माझ्याकडे आहेत.
माझ्याकडे त्यांचे लोकेशन्स आहेत, व्हिडिओ आहेत पैसे हातात घेतानाचे. जे नागरिकांनी पैसे माझ्या अकाउंटला ट्रान्सफर केलेत त्या नागरिकांचे जबाब देखील चौकीला आहेत की आम्ही खात्याच्या लोकांथ्रू तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. यातला एकही माणूस मला वैयक्तिकरित्या ओळखत नाही. ह्या माणसांनी असे जबाब देऊन देखील महानगरपालिका कुठेही सतर्क दिसत नाहीये. मला गेली 5 महिने नुसती हेळसांड चालवली आहे यांनी. एक महिला म्हणून कदाचित माझा हे फायदा घेत आहेत का असा प्रश्न आता माझ्या स्वतःवर उठला आहे. मी खूप त्रासली आहे. या सगळ्यामध्ये माझी फॅमिली सफर झालेली आहे. साहेब, जर मला न्याय नाही मिळाला तर आता माझ्याकडे जीव देणे हा एकच पर्याय आहे. हा माझा शेवटचा प्रयत्न आहे की मी जीव देण्याआधी मी स्वतःला कुठेतरी प्रूफ करावं की मी हे पैसे खाल्लेले नाहीत. हे तुमच्या अधिकाऱ्यांनी प्रॉपर्टी घेण्यासाठी, गाड्या घेण्यासाठी, स्वतःचे वैयक्तिक खर्च भागवण्यासाठी, मंदिरात दान करण्यासाठी हे वापरलेले पैसे आहेत. याचे सबळ पुरावे माझ्याकडे आहेत. मी कुठेही फ्रॉड केलेला नाही. माझ्यावर जो हा फ्रॉड धब्बा लागलाय तो निघावा यासाठी ही घेतलेली बाईट आहे. किंवा या पत्रकारांना मी सांगितलेलं आहे की मी मरण्याआधी मी खरी आहे एवढंच मला सांगणं आहे. आणि आता यांनी पैसे ह्या बाबतीत जर कठोर निर्णय घेतला नाही तर मला जीव देणं हा एकच पर्याय आहे. तर लवकरात लवकर यांनी यांची कारवाई करावी ही माझी विनंती आहे.
नाही, पण जीव देणं हा काय
हा जो
जीव घेणे देणे, जीव घेणं हा याच्यावर काय पर्याय नाही. तर याला फेस करून तुम्ही गुन्हेगार नाही किंवा तुम्ही फ्रॉड नाही, फसवे नाही हे साबित करणं महत्त्वाचं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ज्या नागरिकांचे पैसे तुमच्या अकाउंट थ्रू अधिकाऱ्यांनी खाल्लेत तर ते नागरिकांचा पाठिंबा तुम्हाला आहे?
त्या नागरिकांचा पाठिंबा आहे. त्यांनी मला सतत सांगण्यात आहे की कुठल्या पोलीस चौकीत केस आहे आम्हाला सांगा, आम्ही तिथे येऊन जबाब देतो, आम्ही तिथे येऊन लेखी देतो. कारण वैयक्तिक मी कुणाकडनंही अशी मागणी केलेली नाहीये. त्यातला एकही नागरिक माझ्या पर्सनल लेवलचा ओळखीतला नाही. अधिकाऱ्यांथ्रू त्यांच्या सांगण्यावरनं माझ्या अकाउंटला आलेले पैसे आहेत. याचेही पुरावे तुम्हाला चौकीमध्ये जबाबामध्ये किंवा वैयक्तिक फोन नंबर मी चौकीत दाखल केलेत त्या लोकांचे, तुम्ही कुणालाही फोन करून विचारू शकता त्या संदर्भात.